चला, आज घटस्थापना, तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा घटस्थापनेच्या. तर चला, आज आपण आपल्या देवापुढे आपलं घटस्थापन करूया. तर चला, आता आपल्याकडे घरच्या नागवेलीचा वेल आहे. आपण देवाला हीच पानं वापरणार आहे. मी काय विकत आणलेली नाही आणि हीच पानं वापरणार आहे. बघा किती सुंदर आहे आणि पहिल्यांदाच लागल्यात. अगदी कवळी, काही निबार, काही पहिली अशी पानं आहेत आणि वरपर्यंत वेल गेलाय. तर बघू आता बसवताना तर हीच वापरायची आणि क- घट उठवायच्या टायमाला बघू मग, नाही बे सापडली याला पुरली तर विकत आणायची. तर बघा आमचा नागवेलीचा वेल कसा छान आहे ना, पहिल्यांदाच आलाय. तर आता आपण त्याची पानं तोडू, आपल्याला लागतात तेवढीच तोडणार आहे आपण. दरवेळेला तीस पस्तीस आणतात, माझ्याकडे एकच घट असतो. बऱ्याच ठिकाणी लोक दोन दोन बसवतात देवांचं, पण मी माझ्याकडे एकच असतो आपला भैरवनाथाचा. तर आता मी पानं तोडून घेते, बारीकच्या बारीक अगदी मस्त पानं आहेत बघा. तर आता भरपूर पानं तोडलेत मी आणि एवढी मला भरपूर होणार आहेत. तर बहुतेक घट उठवायच्या वेळेला पण पानं पुरतील असं मला वाटतंय. तर हे बघा एवढी पानं तोडलेत मी आणि खरंच नाजूकच्या नाजूक एकदम मस्त. चला तर आता आपण देव स्वच्छ धुवून घेऊ. तर मी त्यासाठी घेतले दही, दूध, गंगाजल, हे मध आणि त्यातच गोमूत्र मिक्स केलं आहे. आता त्याने आपण ना चांगले स्वच्छ देव देव धुवून घेणार आहेत. तर आज जुन्याच वस्त्रावर आपण देव ठेवणार आणि दसऱ्याच्या दिवशी हे नवीन वस्त्र वापरणार त्यासाठी. तर आज या जुन्याच वस्त्रावरती आपण देव बसवणार आहे आणि हे नवीन वस्त्र दसऱ्याच्या दिवशी वापरायचं. धान्य टाकून घेणार आपण, धान्य. घट आपण पाण्याने भरून घेणार. छान. तर घटामध्ये आपण ना एक नाणं टाकलंय, एक फूल टाकलं आणि आता ही पाच पानं कडेने ठेवली. काही लोक आंब्याची पानं ठेवतात, तर आपण नागिनीची पानं ठेवली कारण आपल्याकडे आहेत भरपूर. तर शक्यतो नागिनीचीच पानं ठेवते मी. आणि आता हा घट भरलाय, आता आपल्याला वरनं त्याला माळ सोडायची. तर नऊ पानांची मी माळ केली. नऊ दिवसाच्या नऊ माळा असतात म्हणून नऊ पानं वापरायची.
तर आपले देव बसून झालेत आता. आणि आमच्याकडे असे देव बसवतात, तुमच्याकडे कसं बसवतात नक्की सांगा.